शेतकरी मित्रांनो, तर आपण आज अ, उंच खडकच्या कमानीपाशी आहे. तर अ, आमचे मित्र अ, साई सोपान देशमुख यांचा कांदा आज अ, तमिळनाडूला जाऊ राहिलाय. तर अ, आपण आज गाडीवरच होते, तर मग मग थांबलो इथं दोन मिनिटं, बघू आपण कांदा कसा काय गेला, किती गोण्या बसतात या. आणि हा अ, तमिळनाडूमध्ये मथुराई या ठिकाणी हा कांदा आपला उंच खडकचा जाणार आहे. तर आपण अ, साईशी आपण थोडी चर्चा करू, कांदा कसा गेला, किती रुपयाला गेला, काय गेला हे विचारू आपण, किती गोण्या होत्या. तर अ, साई, आपल्याला या गाडीमध्ये गोण्या किती?
या गाडीमध्ये सध्या गोण्या सहाशे.
सहाशे गोण्या बसल्यात. तर आपल्या गोण्या किती?
दोनशे दोन.
हा, अजून किती माल उरलाय?
अजून अडीचशे.
आणि किती रुपयाला दिलाय माल?
हा साडे चौदाने.
साडे चौदा रुपये किलोनी कांदा दिलाय.
हो.
आणि हा आता कांदा कुठे जाणार आहे?
हा तमिळनाडू.
तमिळनाडू. तर मित्रांनो, अं, उंच खडकचा कांदा हा तमिळनाडूला जाणार आहे, ही आनंदाचीच एक बातमी आहे. तर अं, बघू शकता मित्रांनो, आज अं, सात आठ जण आहेत, सात आठ जण मिळून अं, गाडी लोड केली. बोरी किती भेटी?
सिक्स्टी.
सहाशे बोरी आहे मित्रांनो आणि वीस टन अं, माल आहे. अं, कितना टाइम लगेगा उधर जाने के लिए, कितना दिन लगेगा?
दो दिन.
दो दिन में वो तमिलनाडु में जाने वाला है. तमिलनाडु में कहाँ जाने वाला है? मदुराई. मदुराई में जाने वाला है. अ, दो दिन लगेगा. तर अ,
आणि अशा प्रकारे आता आमची गाडी लोड झालेली आहे. आता गाडी चाललेली आहे पुढे.
पण अशा पद्धतीने अन्नाची चर्चा केलेली आहे. गाडी सकाळी मागे गाडी भरली, ही चालली मथुरायला. मथुरायला चालली तर ही आहे चौदा टायर गाडी आणि हिचं भाडं आहे किलोला साडेचार रुपये किलोला भाडं पडतं हिचं. तर अ, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.